पत्रकार सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यामुळे पत्रकारांना आधीच सांगतो कुठे okay. जाहीर सभा नाही आमची कार्यकर्त्यांची बैठक होती त्याच्यामध्ये तुम्ही आल्या नाहीतर दहा वाजेनंतर तुम्ही सभा कशी घेता अशा प्रकारचा प्रश्न निर्माण करून म्हणजेच आमच्यावर आचारसंहितेचा गुन्हा गुन्हा दाखल करू नका आम्ही घराच्या आतमध्ये इंटरनल बैठक करतो आहे पण तुम्ही लोक आलात तर तुमचंही स्वागत आहे या निवडणुकीमध्ये प्रचाराचे दिवस फार कमी मिळाले कारण फॉर्म भरल्यानंतर दिवाळी सुरू झाली त्यामुळे पाच तारखेपर्यंत ता, आपण प्रचार चालू करू शकलो नाही आणि आता अठरा तारखेला प्रचार संपला म्हणजे एकूण तेरा दिवस केवळ प्रचाराला मिळाले आणि म्हणून मग आम्ही हा निर्णय केला की के तेरा दिवसामध्ये ज्या मतदारसंघांमध्ये जास्तीत जास्त आवश्यकता आहे अशा मतदारसंघांमध्ये आपण सभा करायच्या आणि रोज पाच सात सभा आम्ही करतो आणि अर्थातच हा मतदारसंघ शंभर टक्के निवडून निल्ण येणार हे माहिती असल्यामुळे होता नाही हे मला माहिती होतं पण तरी देखील अशा सगळ्या मतदारसंघामध्ये किमान आपण प्रचार संपल्यानंतर रात्री आपल्या कार्यकर्त्यांची भेट घ्यावी या दृष्टीनं अशा काही संघामध्ये मी फिरतोय आहे आणि म्हणूनच आज तुमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांची भेट व्हावी म्हणून मी या ठिकाणी आलोय तर म्हणजे या मतदारसंघामध्ये आणि या नवी मुंबईमध्ये नाईक साहेबांनी केलेलं जे काम आहे ते कोणालाही सांगण्याची आवश्यकता नाही आहे खऱ्या अर्थानं नवी मुंबईचे शिल्पकार म्हणून नाईक साहेबांकडे पाहिलं जातं आणि मी नेहमी पाहतो की मी मुख्यमंत्री असताना असेल की विरोधी पक्ष नेत्यांना असेल किंवा आता उपमुख्यमंत्री अस असेल या नवी मुंबईमध्ये कुठलीही गोष्ट हे जर जनहित विरोधी आहे असं साहेबांना वाटलं तर ते प्रचंड अस्वस्थ असतं आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये नवी मुंबईच्या विकासामध्ये तसुभरही डायल्युशन होऊ नये चुकीचं काम होऊ नये कुठे चुकीचे रिझर्वेशन जाऊ नये चुकीच्या पद्धतीनं जागांची विक्री होऊ नये नवी मुंबईचे जे मैदान आहेत ते वाचले पाहिजेत मँग्रुव्ह वाचले पाहिजेत या ठिकाणचे जे काही आपले लंग्स आहेत आपली फुफ्फुसं आहेत अशा ग्रीन स्पेसेस वाचल्या पाहिजेत याकरता टोकाचा आग्रह त्यांचा असतो आणि त्याकरता पडेल ती किंमत देऊन संघर्ष ते करत असतात आणि मुंबई हे शहर देशातलं एक अतिशय उत्तम आणि सुंदर शहर झालं आहे याचं कारण अशा प्रकारचे नेते या शहरामध्ये सातत्याने लक्ष ठेवून असतात आणि या शहराला दिशा देत असतात महानगरपालिकेच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून सातत्याने त्यांनी ही दिशा देण्याचं काम केलं आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की याही वेळी आधीपेक्षा म्हणजे आजपर्यंत त्यांनी जी काही मॅक्सिमम लीड घेतली असेल जो साहेबांचा रेकॉर्ड असेल स्वतःचाच रेकॉर्ड व्यवस्थेत तोडतील <laughs> आणि प्रचंड मताने निवडून येतील आणि नवी मुंबईमध्ये आपली जी बेलापूरची जागा आहे ज्यावर मंदाते म्हात्रे आपले उमेदवार आहेत त्या ठिकाणी देखील भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने लढते आहेत आपले सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि मला विश्वास आहे कि या दोन्ही जागा भारतीय जनता पार्टी निवडून येईल आणि शंभर टक्के निकाल नवी मुंबईचा हा भारतीय जनता पक्षाच्या बाजूने असणार आहे आणि त्या दृष्टीने निश्चितपणे आपण सगळे कामाला लागलेले आहात मला कल्पना आहे दिवसभर आपण सगळे काम करता लोकांशी संपर्क करता तुम्ही जनतेमध्ये असता म्हणून खऱ्या अर्थानं जनता तुमच्याशी कनेक्टेड आहे आज इतके वर्ष सातत्याने नाईक साहेबांच्या सोबत लोक काय त्यांच्यावर प्रेम काय करतात तर नाईक साहेबांसहित तुमचे सगळे लोक तुम्ही केवळ कार्यकर्ते नाही आहात तर तुम्ही एक परिवार आहात आणि हा सगळा परिवार सातत्याने कनेक्टेड असतो म्हणूनच लोक वर्षानुवर्ष आपल्यावर प्रेम करतात आणि अपेक्षाही करायची असेल तर ती अपेक्षा आपल्याचकडनं करतात मी तुम्हाला एवढंच या निमित्ताने सांगतो मी नि राज्याचा दौरा करून येतो आहे रोज राज्यामध्ये फिरतो आणि मला पूर्ण आत्मविश्वास आहे पूर्ण आत्मविश्वास महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येतं आहे आणि आपल्या समोरचे जे तीन पक्ष आहेत आता त्यांची काय अवस्था आहे मी सांगणार नाही पण ज्या प्रकारे एकमेकाच्या सोबत राहून ते ज्या प्रकारच्या उडगोळ्या करतायत ते आपण पाहतो अर्थात काही प्रमाणात आपले महायुतीत बंडखोरी झाली आहे आपल्या नवीन मुंबईत तर झालीच झाली आहे पण काय अडचण नाही आहे हे मी कोणाला कमी लेखत नाही पण मला असं वाटतं की ठीक आहे आपली ताकद अजमावी आपली हैसियत क्या है कि आपको भी में आ समज ये जे बंडखोर आहेत त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो आप भी आपली ताकद अजमा लो आपकी हैसियत क्या है आपको समझ में आ जाएगा ज्या दिवशी तेवीस तारखेला प्रचंड मताने आपली जागा निवडून येईल त्यावेळी निश्चितपणे बंडखोरांचं तोंड देखील छोटंसं झालेलं असेल मात्र आपल्याला त्यांना लक्ष द्यायचं नाही आपण भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस निपाई पिरिपा जनसुराज्य अशी एक मोठी युती आपली आहे आपली लवजी शक्ती सेना आहे आपल्या युतीच्या कामावर आपण फोकस करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे ही जागा निवडून आणायची आहे आता मी जरी इथे सभेला आलो असलो तरी मी तुम्हाला एक शब्द देऊन जातो विजय सभेला मी निश्चितपणे मी हा विश्वास आपल्या सर्वांना देतो आणि इतक्या रात्री आपण सगळे लोक या ठिकाणी या उपस्थित त्याबद्दल आपले मानतो आणि माध्यमांच्या पुन्हा एकदा सांगतो तुम्ही बघून घ्या ही सभा नाही ही आमची अंतर्गत बैठक आहे ती घराच्या आतमध्ये आहे कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी नाही त्यामुळे आम्ही कुठल्याही आचारसंहिच उल्लंघन केलेलं नाही हे पुन्हा एकदा बिंबव मी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र